रावेर लोकसभा मतदारसंघ सध्या चांगला चर्चेत आलाय. महायुतीकडून या ठिकाणी एकनाथ खडसेंच्या सुनबाई रक्षा खडसे यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली. महाविकास आघाडीत हा मतदारसंघ पवार गटाकडे आहे. मात्र या ठिकाणी उमेदवारीवरून गोंधळ सुरू होता. मात्र आता रावेर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे उद्योगपती Shriram Patil यांना उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळे Shriram Patil नेमके कोण जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर रावेर मतदारसंघातून दोन वेळा खासदार राहिलेल्या रक्षा खडसेंच्या विरोधात कोणाला उमेदवारी द्यायची यावरून पवार गटात आणि एकूणच महाविकास आघाडीमध्ये चढाओढ सुरू होती. सुरुवातीला या ठिकाणी एकनाथ खडसेंच्या नावाची चर्चा होती. मात्र खडसेंनी तब्येतीचा हवाला देत निवडणूक लढवण्यास नकार दिला. मात्र आता खडसे पुन्हा एकदा भाजपत जाणार असल्यानं पवारांचं टेन्शन वाढलं. त्यामुळे आता रक्षा खडसेंच्या विरोधात कोणता उमेदवार द्यायचा यासाठी चर्चा आणि बैठका सुरू होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे ॲडव्होकेट रवींद्र भैया पाटील, उद्योगपती Shriram Patil आणि माजी आमदार संतोष चौधरी या तिघांच्या नावाची जोरदार चर्चा होती. यात रवींद्र भैया पाटील यांचं नाव आघाडीवर होतं. यासाठीच पुणे येथे शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, जळगाव जिल्ह्यातील माजी आमदार सतीश पाटील, जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटील, महिला आघाडी प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यावेळी उपस्थित होत्या. यानंतर तब्बल सहा तास चर्चा झाल्यानंतर Shriram Patil यांचे नाव निश्चित करण्यात आलं. आता Shriram Patil यांच्याविषयी सांगायचं झालं तर Shriram Patil हे जळगाव जिल्ह्यातील एक प्रतिष्ठित उद्योजक आहेत. Shri Sairam plastic and irrigation या नावाची त्यांची कंपनी आहे. सिका या इलेक्ट्रिकल टू व्हीलरच्या ब्रँडचे ते उत्पादक आहेत. रावेरच्या श्रीराम फाउंडेशनचे ते अध्यक्ष देखील आहेत. मराठा नेता अशी Shriram Patil यांची ओळख आहे. त्यांना मराठा समाज भूषण, उद्योग भूषण असे पुरस्कार देखील मिळालेले आहेत. अनेक वर्षांपासून ते रावेर लोकसभेमध्ये सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. दरम्यान Shriram Patil सुरुवातीला राष्ट्रवादीच्या अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार होते. पाटलांच्या पक्षप्रवेशाची तारीख देखील निश्चित करण्यात आली होती. मात्र ऐन वेळेस अजित पवारांचा दौरा रद्द झाल्यानं Shriram Patil यांचा प्रवेश लांबला. या दरम्यान पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांची भेट घेऊन रावेर लोकसभा मतदारसंघातून लढण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली. त्यानुसार पवारांनी मराठा कार्ड खेळत श्रीराम पाटलांना या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली. त्यानुसार पवारांनी आता मराठा कार्ड खेळत श्रीराम पाटलांना उमेदवारी जाहीर केल्याचं बोललं जात आहे. आता श्रीराम पाटलांच्या नावाची अधिकृत अशी घोषणा केली नसली तरी रावेरमध्ये रक्षा खडसे विरुद्ध Shriram Patil अशी लढत होणार असल्याचं बोललं जात आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.